प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वातावरणातील समतोल राखण्यासाठी प्रत्येक नागरिकानं एक झाडाची लागवड करावी, तसेच स्वच्छता राखून आपली जबाबदारी पार पाडावी, असा महत्त्वाचा संदेश शहर काजी सलीमुद्दीन मिसबाही यांनी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना ईद उल अजहाची नमाज पठण केल्यानंतर दिलाय. आज मुस्लिम बांधवांचा ईद उल अजहा सण असल्यामुळे लक्कडकोट तसेच इमदाम शाह वली बाबा मैदानावर नमाज पठण करण्यासाठी हजारो मुस्लिम बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक एकता, राष्ट्रीय एकता, देशाची प्रगती आणि शांतता नांदण्यासाठी तसेच पावसासाठी दुवा पठण करण्यात आली आहे. लक्कडकोट आणि इमदाह शाह वली बाबा ईदगाह मैदानावर सकाळी साडेआठ वाजता सामूहिक नमाज पठण करण्यात आली आहे. यानंतर लहान मुले, तरुण आणि वृद्धांनी एकमेकांना गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मनमाडचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, विधान परिषदेचे आमदार नरेंद्र दराडे, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, राष्ट्रवादी पवार गटाचे अकबरशाही टेक राष्ट्रवादी पवार गटाचे अकबरभाई शाह, निसारभाई शेख, अजितभाई शेख, दीपक लोणारी, सचिन सोनवणे यांनी समस्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज लोक टेक न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.
आजचा जो ईद उल अधाचा जो कार्यक्रम आहे, येवला शहरामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि भाईचारा गुण्यागोविंदाने साजरा झालेला आहे आणि मुस्लिम बांधव, हिंदू बांधव सर्व एकमेकांना गळ्यात भेटून ईदच्या शुभेच्छा देत आहेत. माझ्यातर्फे आणि आमच्या पोलीस दलातर्फे सर्व बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.